हॅलो, मी तेजश्री आणि आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्याच्या मानाचे पाच गणपती आणि बाकीच्याही गणपतींचं दर्शन करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला गणपती होता कसबा, जो मानाचा पहिला गणपती मानला जातो आणि इथे पालीच्या बल्लाळेश्वरांचं डेकोरेशन केलेलं होतं. त्याच्यानंतर होतं मानाचा चौथा गणपती म्हणजेच तुळशीबागेचा गणपती. याचंही शूट मला कडेनेच करावं लागलं, कारण आम्ही अपोजिट साईडने घुसलो होतो, त्याच्यामुळे समोरून काही शूट करता आलं नाही. पाचवा म्हणजेच केसरीवाडा, मानाचा पाचवा गणपती. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो दगडूशेठ गणपतींच्या दर्शनाला आणि हे डेकोरेशन कुठलं आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे जो स्कॅम झाला तो मी या व्हिडिओमध्ये सांगणार होते. तर तुम्हाला इथे दोन लाईन दिसतील, राईट साईडने आणि लेफ्ट साईडने. आम्ही लेफ्ट साईडने जात होतो, जी लाईन खूप खूपच जास्त स्लो चालत होती आणि राईट साईडने लोकं खूप पटपट जात होती. आम्हाला असं वाटलं की ते लोकं मुखदर्शनासाठी जात नाही आहे, लांबून दर्शन घेऊन जाणार आहेत. आणि पुढे गेल्यावर कळलं की मेन एक दोरी होती, तुम्हाला इथे दोरी दिसते, त्याच्या तिथून खरी लाईन चालू होत आहेत आणि दोन दोन्हीकडची लोकं तिथे जाऊन एकत्र होत आहेत. अशा वेळ अशा प्रकारे ना आम्ही बराच वेळ वेटिंगमध्ये होतो, तरीही छान असं मस्त दर्शन घेतलं. त्याच्यानंतर असे बरेच सारे डेकोरेशन होते. हा पण तुम्ही पाहू शकता, राधाकृष्णाचं एवढं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर जिलब्या मारुती मंडळाने इथे बारा ज्योतिर्लिंगाचं अनुकरण केलं होतं. इथे तर एवढी अफाट गर्दी होती की त्या गर्दीत आम्ही अक्षरशः चेंबलो होतो आणि आतमध्येही एवढी गर्दी होती की मला एकदम एक्झॅक्ट एकदम क्लिअर काही शूट करता आलं नाही, पण जेवढं जास्त करता येईल तेवढं मी त्या गर्दीतही केलं, कारण एवढी ढकलाढकली चालू होती ना. आणि पण एवढं आतमध्ये सुंदर आणि एवढं प्रसन्न वातावरण होतं ना की अक्षरशः तिथे थांबावं वाटत होतं, पण गर्दीमुळे अक्षरशः पाच मिनटं दोन मिनटंही तुम्ही तिथे थांबू शकत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही अजून बाकीचेही तिथले गणपती घेतले, मी ज्याच्या ज्या छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या. आणि हे मंदिर आता मला आठवत नाही आहे कोणतं होतं, पण एवढंच आतमध्ये सुंदर होतं. तुम्ही पुढे पाहाल तर इथे ना विष्णू होते ज्यांच्या हातात गणपती होते आणि हे डेकोरेशन वा काय मस्त वाटत होतं ते आतमध्ये पाण्यामध्ये आणि एवढं सुंदर वाटत होतं. त्याच्यानंतर असे छोटे छोटे देखावे होते, काही काही ठिकाणी असे छान सादरीकरणही करत होते. आणि विकेंड होता, सो खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे ढकलाढकली भरपूर काही गोष्टी मला रेकॉर्ड करायच्या राहिल्या, पण जेवढं करता येईल तेवढं मी इथे केलं. इथे ना नाटक केलं होतं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून सुटलं होतं त्याचं, आणि काय सुंदर फिलिंग येत होती, एवढं मस्त केलं होतं. आणि मी सगळ्यांना म्हणत होते भूत बंगल्यात जायचं, पण सगळे म्हणत होते तुझ्यासारखंच भूत सोबत असताना बाकीची भूतं बघायची काय गरज होती. <laughs> चला जोक. शनिपार मंदिराचंही तसंच झालं, तिथेही खूप गर्दी होती, पास घेऊन आम्हाला ऑलमोस्ट एक ते दोन तास लागणार होते. सो तिथे आमचं जायचं राहिलं. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.